सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकणच्या वैभवात भर घालणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती स्मारकाचा अनावरण सोहळा 3 जानेवारी 2025ला होणार आहे. त्याबद्दल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी काय आवाहन केलंय, पाहूया.
माझ्या समता परिषद पुणे जिल्ह्याच्या वतीने माझ्या पुण्यातील सर्व माझ्या कार्यकर्त्या तसेच समता सैनिक मोठ्या संख्येने हजर राहील याची मी ग्वाही देते आणि नम्र आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने महिला आणि बंधू आणि भगिनी महिला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहील याची मी ग्वाही देते. जय ज्योती, जय क्रांती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळा हा आपला मार्केट कमिटीच्या आवारामध्ये होत असताना या खेड तालुक्यातच काय, पुणे जिल्ह्यामध्ये हा असा पूर्णाकृती पुतळा कुठेही नाही. आणि मला आनंद होतोय की आम्हाला सावित्रीबाई फुलेमुळं शिक्षणाचा पाया मिळाला. आज आम्ही त्या पदावरती आहोत आणि माझ्याबरोबर सर्व महिला आमच्या 50% आरक्षणामधून सर्व महिला आज मोठमोठ्या पदावरती आहोत.
चाकण शहरात नाही तर खेड तालुक्यामध्ये हा पुतळा उभं राहतोय, तर आम्हाला एक आनंद असा वाटतो की आज ज्या महिलेनी शिक्षणाचा पाया रचला आणि त्या पाया रचल्यानंतर एक चूल आणि मूल आमचं सुटलं आणि आम्ही प्रत्येक पदावरती आज आहोत, तर त्यांच्या कार्याचा एक आम्ही आदर मानतो. आणि आज या चाकण प्रांगणामध्ये जो पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय तर हा आमचा अभिमान मोठा आहे.
3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि या जयंतीचं औचित्य साधून महात्मा फुले मार्केट यार्ड चाकणच्या प्रवेशद्वारावरती आपण जे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण आकृती पुतळे लोकवर्गणीतून बसवलेले आहेत, त्याचा अनावरण समारंभ आपण या ठिकाणी करणार आहोत. त्या अनावरण समारंभ करीत असताना या देशाचे नेते, लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते तो अनावरण समारंभ होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते आणि समतेचे पुजारी छगनरावजी भुजबळ साहेब भूषवणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुरलीधरांना मोहोळ साहेब, सहकार राज्यमंत्री भारत सरकार, नामदार अतुलरावजी सावे आणि नामदार जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार सन्माननीय संसदरत्न खासदार सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबाजी शेठ काळे, आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय दिलीप शेठ मोहिते पाटील, माजी आमदार रामशेठ कांडगे, त्याचप्रमाणे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर आणि अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या जवळच्या तालुक्यातले सगळे माजी आमदार आणि आजी आमदार यांनी उपस्थित राहण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे उत्तर पुणे जिल्ह्याचे आपले एक सर्वांचे बुजुर्ग नेते वळसे पाटील साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. तर अशा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम करीत असताना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे चालू राहावा म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण या ट्रस्टच्या मार्फत हा पुतळा या ठिकाणी लोकवर्गणीतून बसवलेला आहे. आपण ज्यावेळी पुतळा बसवणार आहोत त्यावेळेला कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन जे काही अध्यक्ष उपाध्यक्ष होते, चेअरमन उपचेअरमन, त्यांनी आणि त्यावेळेचे माझ्या आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांनी या कार्यक्रमाला किंवा या पुतळ्यासाठी महत्त्वाचं सहकार्य केलेले आहे. आणि या सगळ्यांच्या चांगल्या भूमिकेतून आज या ठिकाणी हे शिल्प तयार झालेले आहे. त्याचं अनावरण होत असताना निश्चितप्रमाणे सगळ्यांनाच आनंद होत असतो. या ठिकाणी अनेक लोकांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ट्रस्ट स्थापन करीत असताना
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, आमची सगळी टीम या सगळ्या नेते मंडळींचा आदर सत्कार करण्याची संधी बाजार समितीच्या वतीनं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी आहे. आणि अशा ऐतिहासिक कार्यक्रमाला, ह्या कार्यक्रमाचा असा कार्यक्रम आमच्या ध्यानीमनी आहे की असा कार्यक्रम झाला पाहिजे की ऐतिहासिक त्याचं स्वरूप राहिलं पाहिजे. कारण ही चाकण ही औद्योगिक नगरी आहे, चाकण ही चक्रेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी आहे, चाकण ही जगाच्या पाठीवरची लोक ह्या परिसरामध्ये आज लाखो लोक इथे आहेत. मग अशा ह्या परिस्थितीमध्ये ह्या कार्यक्रमाची उंची देखील त्याच धर्तीवरती व्हावी असा आमच्या सगळ्यांचा मनापासूनचा प्रयत्न आहे. आम्ही सगळे त्याच्यामध्ये हा कार्यक्रम घेऊन साधारणपणे 3 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि सगळ्या नेते मंडळींचं 4च्या दरम्यान साधारणपणे आगमन त्या ठिकाणी होणार आहे. आणि आगमन झाल्यानंतर साधारणपणे 1 तास 1.5 तास हा कार्यक्रम सगळा चालणार आहे. त्यामुळे 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम साधारणपणे त्याची रूपरेषा असणार आहे. 4ला मात्र सगळी नेते मंडळी येणार आहे.
येणार.
काही नेते मंडळींचं हेलिपॅडची देखील व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे, अजून त्या दृष्टीने काही चालू आहेत. त्यामुळं जवळपास 10-12 राज्यातले प्रमुख नेते आवर्जून त्या ठिकाणी त्यांच्यासाठी हेलिपॅडची देखील व्यवस्था करायचं काम ट्रस्ट आणि बाजार समितीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि त्या दिवशी सकाळी पण आम्ही अल्पपदार्थ जे भोजन आहे ते चालूच असणार आहे आणि संध्याकाळी देखील कार्यक्रम झाल्यानंतर मीरा मंगलच्या परिसरामध्ये देखील भोजनाच्या आलेल्या मान्यवरांसाठी भोजनाची व्यवस्था कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे सकाळी पण भोजनाची व्यवस्था आहे, संध्याकाळी देखील भोजनाची व्यवस्था आहे आणि दुपारी आपला कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सभापती म्हणून, आमचे उपसभापती म्हणून, सगळे संचालक मंडळ आणि सगळे प्रशासक म्हणून आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्ण ताकदीनं भरभक्कमपणाने या कार्यक्रमासाठी जे जे आवश्यक आहे तो करण्याचा प्रयत्न एकत्रितरित्या ट्रस्ट आणि बाजार समिती असा आमचा मनोदय त्या ठिकाणी आहे.